पुरात रिक्षा चालकांची एल्गार अडब मास्तर आक्रमक रिक्षा जाचक नियमान नियमांविरुद्ध अडम मास्तर आक्रमक थेट मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा दिला इशारा तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रिक्षा चालकांच्या विविध मागण्यांसाठी आज सोलापूर शहरामध्ये रिक्षा चालक व वाहतूक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने योग्यता प्रमाणपत्र व विलंब शुल्काबाबत इथं अभिवादन करून डॉ बाबासाहेब आंबेडकर पोता सिद्धेश्वर मंदिर पासपोर्ट ऑफिस मार्गे जिल्हा परिषद येथील आंदोलन गेट इथं मोर्चेचं जाहीर सभेत रूपांतर झाले यावेळी माजी आमदार अडम मास्तर व संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद यांच्या समवेत अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते रिक्षा चालकाविरुद्ध निर्णय लागला त्यांना दर पन्नास रुपये देत आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर सोळा सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे तीन लाखाची रिक्षा दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडलं वरन या सगळ्या बाकीच्या गोष्टी दोनशे रुपये मुश्किल आहे त्यात पन्नास रुपये दररोज घेतलं तर हा रिक्षावाला झगणार सोळा हजार रिक्षा, रिक्षा पैकी सहा हजार रिक्षाचं फिटनेस नाही एका रिक्षाचा फिटनेस रिक्षा घ्यायचं असेल जवळजवळ साठ सत्तर ऐंशी जवळजवळ लाखापर्यंत गेलेला परिस्थितीमुळे गेलेला आहे ह्या गोष्टी ही जाणू शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेलभर आंदोलन केलं आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल कलेक्टरला आम्ही भेटणार त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापूरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही केवळ मोर्चाने हा प्रश्न थांबणार नाही आषाढी एकादशीच्या पूजेकरता मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे पंढरपूरला येणार आहे आमच्या बहात्तर रिक्षा चालकाने निर्णय केलेला आहे आम्ही रिक्षावर काळे आणि पिवळे झेंडे लावून पंढरपूरला जाणार किती अडवायचं अडवा किती बंदोबस्त ठेवायचं ठेवा किती लोकांना तुरुंगात घालायचं घाला पण घेराव घातल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही मुख्यमंत्र्याचा घेराव हा कृषी समितीने घेतलेला निर्णय आहे त्याकरता आता मोर्चा आहे या मोर्चा म्हणजे भारतीय मजदूर संघाचे नेते प्रकाश आळदकर कृती समितीचे अध्यक्ष सय्यद साब कम्रेट सलीम मुल्ला चंद्रकांत आमचे हे सगळे लोक याच्यामध्ये सामील आहेत आता हळूहळू ही एकजूट होतात आणि ज्या वेळेला पंढरपूरला घेराव करू त्यावेळेला शासनाची डोळे उघडावं लागेल मुख्यमंत्र्यांना घेराव घालता नाही आता आडवतील आम्हाला आत घालतील आम्हाला घेराव करणारे घेराव करतील पत्ता सुद्धा लागणार नाही आमचा रिक्षावाला असा आहे पोलिसाला जे केस सापडत नाही ते रिक्षावाला उडकून काढतो एवढा मजबूत रिक्षावाला आमचा याची काळजी आम्हाला नाही आम्ही सगळे आत राहू पण आमचे रिक्षावाले गनिमी कावा वापरतील छत्रशिव शिवरायांनी आम्हाला सांगितलं गनिमी कावा करा आणि आपलं लढा यशस्वी करा रिक्षावाल्याला सांगतो आणि आता मुख्यमंत्री ऑटो रिक्षा संघटना संयुक्त कृती समिती सोलापूर यांच्याबद्दल आज हे भव्य महोत्सव काढण्यात आलेले आमचे नेते माझी आमदार अडब मास्तर साहेब आणि अभ्यासून येते प्रकाश आळंदकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे मोर्चा काढण्यात आलेला आहे या मोर्चाचा उद्देश एकच आहे की सरकारला जे जाब विचारण्याचं काम आहे आपले निवेदने झालेले आहे आपण आर टी ओला मान्य परिवहन आयुक्तांना मान्य परिवहन मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना यांना निवेदने दिलेले आहे पण आता कृती करण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठी आम्ही आमचे नेते मंडळींसोबत आज रस्त्यावर उतरलेले आहे आणि येणाऱ्या काळात जसे आमचे अध्यक्ष साहेबांनी आणि आमचे नेखील साहेबांनी सांगितलेलं आहे की सोळा तारखेला आम्ही मुख्यमंत्री साहेबांचा घेराव करू ते घेराव करणारच आम्ही रिक्षाचालक कसल्याही परिस्थितीत मुख्यमंत्री साहेबांना घेराव करून आमच्या हक्काची मागण्या मान्य करून घेणारच हे एवढेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महास